हा जो महासंगम आहे हा दीड तासाचा आहे, लक्षात ठेवा. आठ ते साडेनऊ Lakshmi Niwas आणि कमळी यांचा महासंगम. बरं, आयुष्यात घटना घडणारच आहेत खूप साऱ्या, पण त्याचबरोबर आमच्या ज्या अन्नपूर्णाबाई आहेत त्यांनी एक खास गंमत केलेली आहे आपल्या सगळ्यांसाठी. आता या महासंगमच्या मध्येच Makar Sankranti पण येते, मग ती साजरी करावी लागणारच नाही का? तर ती साजरी करताना अन्नपूर्णाबाईंनी छान असा एक मेळावाच ठेवलेला आहे. आणि ते काय म्हणतात का त्याला, ते वुमन एम्पॉवरमेंट, हा त्याला अधोरेखित करायला त्यांनी काही स्टॉल्स ठेवलेले आहेत या मेळाव्यात. त्यात अर्थात आमचा म्हणजे माझा आणि माझ्या सुनेचा, तुम्हाला माहिती आहे ना, सासू सुनेची गॅरंटी दळवी घरघंटी, आमचा स्टॉल आहे. मग कमळीचा मोदकांचा स्टॉल आहे, माझ्या भावनाचा आणि माझ्या जावई बापूंचा मिसळचा स्टॉल आहे, आणि माझ्या लाडक्या म्हणजे ती जिवंत नाही आहे पण जानू आहे ना, तिचं गाणं पण तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. आणि आमचं जे एक शेंडीफळ आहे इथे अनिका, तिचा मोमोजचा पण स्टॉल आहे. तर ह्या सगळ्याची पण लज्जत तुम्हाला घ्यायची आहे. मी काय म्हणते, गप्पा मारण्यापेक्षा तुम्ही सगळे चला ना स्टॉलवर, भेट द्या स्टॉलला. हा अगो बाई स्वानंदी, अगं स्वागत आहे, ती पण ती पण आली, स्वागत आहे.
अगं तुमच्या लक्ष्मी काकू, तुमच्या या स्टॉल्सच्या चर्चा महाराष्ट्रभर आहे म्हटल्यावर आम्ही कसे मागे राहू? मग आम्ही पण आलोय, आता आम्हाला सुद्धा घेऊन चल तुमच्या स्टॉल्सवर.
चला मग सगळेच, आता आपल्या सगळ्या मैत्रिणी आले आहेत, आमच्या लेकी सुना आलेल्या आहेत, तुम्ही त्यांच्याबरोबर चला आणि मोमोज खाऊया. तू बनवलेस ना बेटा? हा, मोमोज, मोदक आणि मग जाताना पिठं पण घेऊन जा. हा, तुम्ही जर तसं काही लिहून दिलं तर आम्ही करून देऊ.
अहो इथेच घ्या ना सगळ्या पिठांमध्ये एक एक उघडा, एकत्र टाका.
खरं तर तुम्ही सांगा तुम्हाला काय काय आहे त्यातलं थोडं थोडं काढून.
एक ग्रेन, दोन ग्रेन, तीन ग्रेन, चार ग्रेन,
मल्टीग्रेन. नाही नाही, सगळ्याची सोय आहे आमच्याकडे, कारण सगळे आम्ही, तुम्ही आमची हेल्थ बघून तुम्हाला कळलंच असेल, healthy, very healthy, very healthy.
Obviously Kamali कुठलाही स्टॉल लावणार तर त्याच्यात माझी जरा थोडीशी एक अ, मदत वगैरे असतेच. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, माझी गॅरंटी, मोदक खूप छान झाले. प्लीज सगळ्यांनी मोदक खाऊन घ्या.
थांबा, मी देतो.
मोमोज नाही खाल्ले तरी चालेल, पण मोदक खाऊन घ्या.
मोदक मोदक खायचे मोदक.
खाऊ नका पण घ्या. सर तुम्ही पण
कळवा. Yummy momos, tasty momos. I love momos, you love momos.
अरे थांबलात तर ते येतील तरी खायला. थांबा थांबा, हा, आधी मोमोज काढा. ते बनतात बेटा, सांगा जरा त्यांना. याच्यानी बनतात आणि यांनी बनवले.
यांनी बनवले.
आणि आता तुम्ही खा.
Yes, तुम्ही खा. मी मी पण सगळं क्रेडिट्स मी घेऊन जाईन.
येस.
यांनी बनवलं तरी.
मग हे तुम्ही बनवलेला मोमो खाऊन दाखवा ना तुम्ही. माझं डाएट आहे.
माझं डाएट आहे.
तू असा हात घालून खाल्लास तरी आम्हाला चालेल तुमचं.
मी नेल्स केलेत ना आता, त्यामुळे मी हात तर नाही घालू शकत.
मी तुला भरवू का मग एखादा?
डाएट.
ओ, हे आवडलंय मला.
Very strict diet.
भरवू का हे आवडलंय मला बेटा.
मी नाही नेल्स केलेत, त्यामुळे मी तुला भरवू
Very strict पण मी डाएट करते, so I can't.
Okay, one momo will not make a big difference.
Me strict diet, new year, new me, new resolution की आता मी खाणार नाहीये.
मिसळ.
I love momos, you love momos.
चुलीवरची मिसळ.
चुलीवरची मिसळ अ, जी आम्ही सुरू करू शकतो असा प्रस्ताव तरी आम्ही एकमेकांसमोर आता मांडलेला आहे. अजून त्याचं रूपांतर मोठ्या बिझनेसमध्ये होईल का नाही याची शंका वाटतीये, पण मला खात्री आहे की माझी मिसळ सगळ्यांना आवडेल.
नाही, पण लवकरच होईल असं अशी खात्री आहे.
अ, तुम्ही खाल का?
अरे सवाल खाल काय आपण द्यायचं.
ही सिद्धू आणि भावनाची चुलीवरची मिसळ.
पन्नास रुपये. नाही, मजा करते, फ्री आहे. स्क्रिप्ट.
नमस्कार, तुम्ही आज आला आहात पारू टिफिन सर्व्हिसच्या इथे. तर माझ्याकडे चविष्ट आणि रुचकर जेवण मिळतं. तर कुणालाही कुठल्याही प्रकारची जर ऑर्डर हवी असेल तर चोवीस तास मी अवेलेबल असते. तुम्ही कधीही मला फोन करून कुठल्याही प्रकारची ऑर्डर देऊ शकता आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. माझी पारू, माझी सावली, तर तुलाही कधीही काहीही लागलं, काही खावासं वाटलं खावंसं वाटलं तर कधीही पारू टिफिन सर्व्हिसला कॉन्टॅक्ट कर. तुला जे हवं असेल ते मी तुला ताबडतोब अ, तुझ्या इथे पोस्ट करेन.
Thank you, thank you. खरं तर अम, आम्ही गृहिणी आहोत आणि आम्हाला दिवस रात्र फक्त किचनमध्ये काम करावं लागतं, सगळ्यांची काळजी घ्यावी लागते. पण आता जेवण नाही बनवणार आहे मी घरी, तुझ्याकडून डबा मागवेन.
ठीक आहे, मी आहे ना, मी बनवून देते.
Thank you.
कशी आहे तू? मस्त. तुला पण कधी काही खावंसं वाटलं तर नक्की ये इथे, बाकी दुसरीकडे कुठे जायचं नाही हं.
हक्काने. अजिबात नाही, मला वाटतं इथंच डबा लावला पाहिजे.
हो, कारण माझ्या अं, पारू टिफिन सर्व्हिस आहे.
कसला स्टॉल आहे हा?
तुम्हाला काही हवं आहे का?
ते टिफिन मिळतो इथं, तुला चालणार आहे?
सॅलड.
हो, सगळं मिळतं. तुमचं काही डाएट फाएट जे काही असेल ना ते सगळं तुम्हाला मिळणार.
मग चालेल, डाएट असेल तर चालेल.
ठीक आहे, ठीक आहे.
चालेल, तिच्याकडेच आम्ही डबा लावणार आहे. मी निंगीला सांगून ठेवतो. अजिबात हॉस्टेलच्या मेसचं खायची गरज नाही, इथलं खाणार आम्ही.
चालतंय. चालतंय. ओके, ठीक आहे, चालतंय.
And all the